तर बरं का मित्रांनो, आता मंजू ही मम्मीसाहेबला म्हणत असते, मम्मीसाहेब तुमच्या तोंडाला जे येत आहे ना ते बोलू नका प्लीज. पहिला मी काय म्हणते बघा, तुम्हाला खरं ऐकायचंच आहे ना. ती गुंड इथे का आले होते माहिती आहे? ते तात्यासाहेबांनी पाठवले होते. आता तात्यासाहेबांचं नाव ऐकल्यानंतर मम्मीसाहेब म्हणते, ए निबळट, तुझी पापं लपवण्यासाठी तू आता तात्यासाहेबांचं नाव घेत आहेस. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मी सत्याची शपथ घेते, मी खरं बोलत आहे. ते गुंड सगळे तात्यासाहेबांचेच होते, त्यांनीच या गुंडांना इथे पाठवलं होतं. तेव्हा आता मम्मीसाहेब म्हणू लागते, तात्यासाहेबांसारख्या देवमाणसावर असा आळ घेतेस, तुला जरा तर काही वाटतं का नाही? तेव्हा आता मंजू म्हणू लागते, आधी त्या धूर्त माणसाला देवमाणूस मानणं बंद करा, तुमच्या मुलाच्या जीवावर उठलाय तो. सत्याला मारण्याचा प्रयत्नसुद्धा तात्यासाहेबांनीच केला होता आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तात्यासाहेबांचाच हात आहे. तर आता इकडे मम्मीसाहेबला मात्र काहीच पटत नसतं आणि तेवढ्यातच आता तिथे सत्याची एंट्री होते. तर आता इकडे आपण पाहतो तात्यासाहेब आणि पंकज त्यांच्या घरामध्ये बोलत उभे असतात. इकडे आता पंकज तात्यासाहेबांना म्हणत असतो की तात्यासाहेब, त्या मंजूला आपण आपल्या रस्त्यामधून कायमचाच हटवून टाकूया. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतात, नाही पंकज, ती मंजिरी वाघमारे आहे ना खूप हुशार आहे. तिच्याकडे जर पुरावा नसेल तर ती कोणासोबतसुद्धा या विषयावर चर्चा करणार नाही, एक शब्दसुद्धा आपल्या तोंडून काढणार नाही. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, पण तात्यासाहेब आपण रिस्क कशाला घ्यायला हवी, तिचा काटा लवकरात लवकर आपल्याला काढायलाच हवा. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतात, पंकज पंकज मला ना आता मंत्रिमंडळात जायचं आहे आणि त्यामुळे जर आत्ता माझ्या प्रभागामध्ये कोणा महिलेची हत्या झाली आणि मेन म्हणजे पोलीस महिलेची हत्या झाली तर ते आपल्यांना किती महागात पडेल कळतंय ना तुला? तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, मग तात्यासाहेब त्या सत्याचं काय करायचं? तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतात, त्या सत्याचं तू काहीच टेन्शन घेऊ नकोस, त्याला कसं हँडल करायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे. तर मित्रांनो आता पुढे आपण पाहतोय इकडे सत्या तेथे आलेला असतो. सत्या येऊन आता डायरेक्ट मंजूला मिठी मारतो. मंजूसुद्धा आता सत्याला म्हणू लागते की सत्या कुठे होतास रे तू आणि तुझा फोन का लागत नाही आहे, तू ठीक आहेस ना? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की वाघमारे तुम्ही ना काहीच काळजी करू नका, मी आलो आहे ना आता. तेव्हा आता मंजू आता काही बोलणारच तेवढ्यात मम्मीसाहेब पुढे येते आणि म्हणू लागते की माझ्या लेकरा खोकरा वाघरा कसा आहेस तू, मला ना तुझी खूप काळजी वाटत होती. सत्या आता म्हणतो, मला माहीत आहे की तुला माझी किती काळजी आहे आणि तू इथे आलीस म्हणजे नक्कीच काहीतरी तुने घोळ घालण्यासाठीच तू इथे आली असशील. तेव्हा आता मम्मीसाहेब म्हणू लागते, अरे सत्या मी तुझी आई आहे आणि तू असा माझ्याबरोबर बोलत आहेस, मी काय या निबळटसारखी नाही आहे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हे बघ मम्मी, वाघमाऱ्यांबद्दल काही बोललेलं मी जरासुद्धा खपवून घेणार नाही आणि त्यांना काही बोलायचं असेल तर आत्ताच्या आत्ता तू इथून निघ. तेव्हा आता मम्मीसाहेब म्हणू लागते की अरे सत्या आता तरी डोळे उघड ना, बघ तू काय करायला ही.
आधी माझ्यापासून तुला लांब केलं आणि आत्ता तात्यासाहेबांपासून तुला तोडायला निघाले आहे. असं म्हटल्यानंतर सत्या म्हणतो, काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा आता मम्मी साहेब म्हणू लागते की बघ, तात्यासाहेबांसारख्या देवमाणसासारख्या माणसावर ही नको नको ते आरोप करत आहेत. तात्यासाहेबांनी मुद्दामूनच त्या मुकादमच्या केसमध्ये तुला अडकवलं आहे आणि एवढंच नाही तर तुझ्या जीवावर सुद्धा तात्यासाहेब उठले आहेत असं म्हणायचं आहे तिला. तेव्हा आता सत्या एकदम रागाने मंजूकडे बघतो आणि म्हणतो की वाघमारे, मला एक सांगा, मम्मी जे बोलत आहे ते खरं आहे का? आता सत्या मंजूला म्हणतो, वाघमारे तुम्ही पुन्हा तात्यासाहेबांवर आळ घेताय. तेव्हा असं म्हटल्यानंतर मम्मी साहेब म्हणते, आत्ता आळ घेताय म्हणजे पहिल्यांदासुद्धा हिने आळ घेतलाय का तात्यासाहेबांवर? तेव्हा आता एकदम प्रभाकर म्हणतो, अरे सत्या, एकदा मंजू जर असा आरोप करत आहे तर नीट तिचं ऐकून घे ना, तिचं काय म्हणणं आहे. सत्या म्हणतो, हे बघा पप्पा, तुमचं तात्यासाहेबांबद्दल काय मत आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि माझा त्याच्याशी काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण वाघमारेंचं काय? अहो वाघमारे, तात्यासाहेब तुम्हाला मुलगी मानतात आणि तुम्ही त्यांच्यावर नको ते आरोप करताय. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, सत्या माझ्यावर विश्वास ठेव, जसं दिसते ना तसं नसतंय. मी आज मुकादमला भेटले होते आणि त्यानेच मला सगळं काही सांगितलं, त्याने जबाब दिला आणि हे सगळं मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डसुद्धा केलेलं होतं. तेव्हा आता तात्यासाहेबांनीच ते गुंड पाठवून माझा मोबाईल चोरला. सत्या विचारतो, मग तुमच्याकडे यावर काही प्रूफ आहे का, सांगा मला. तेव्हा आता मंजू म्हणते, अरे तेच तर सांगते ना की तात्यासाहेबांनी गुंड पाठवले होते आणि त्यांनी माझा मोबाईलच चोरून घेऊन गेला आहे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, आपल्या घरात गुंड आले होते, नेमकं काय झाले मला सगळं सगळं नीट सांगा. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, घरामध्ये लाईट नव्हती, मी झोपले होते आणि दरवाजा वाजला, मला वाटलं तूच आलास. मी दरवाजा उघडला तर एकदम 4-5 गुंड आतमध्ये आले आणि ते त्यांच्या धक्काबुक्कीमध्ये मी खाली पडले आणि त्यांनी मला मारून माझा मोबाईल माझ्याकडून हिसकावून घेऊन गेलेत. तर इकडे मम्मीसाहेब म्हणू लागते, सत्या या नेबळटचं काहीही ऐकू नकोस. जेव्हा तुझा बाप तुझ्याबरोबर नव्हता ना तेव्हा तात्यासाहेब तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. तात्यासाहेबांनी तुझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि आज ही निबळट त्यांच्यावरच आळ घेते, त्यांच्यावरच नको ते आरोप करते, तू हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. तेव्हा आता सत्या मंजूजवळ जातो आणि म्हणतो, हे बघा वाघमारे, तुम्ही आधी आरोप करता आणि पुन्हा तुमच्याकडे काहीच पुरावा नसतो आणि तुम्ही जाऊन त्यांची माफी मागता, पण आता ना हे जरा जास्तच होतंय. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, सत्या माझ्यावर विश्वास ठेव, मी खरंच मुकादमकडे गेले होते, त्याने सगळं जबाब दिला होता, त्याचमुळे ते गुंड येथे आले होते, माझ्यावर विश्वास ठेवणारे. तर आता पुढे मंजू आणि सत्या एकदम शांत उभारले असतात. सत्या आता प्रभाकरला म्हणतो, मम्मी पप्पा तुम्ही ना आता इथून निघून जावा, मला आता यापुढे जी चर्चा होईल ना ती फक्त वाघमारेंच्यात आणि आमच्यात होईल. असं म्हणून मंजूचा हात धरतो आणि सत्या मंजूला आत घेऊन जातो.
तर आता आतमध्ये आल्यानंतर इकडे सत्या आता मंजूला म्हणत असतो की वाघमारे, जरा शांत व्हा. मंजू म्हणू लागते, सत्या, मी खरं सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, मला सांगा काय काय घडलं. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघ, मी गप झोपले होते, घरात लाईट नव्हती आणि तू बाहेर गेलायस, मी तुझीच वाट बघत झोपले होते आणि तेवढ्यातच दरवाजा वाजला, मला वाटलं तू आलायस, त्यामुळे मी दरवाजा उघडला तर 4-5 गुंड आतमध्ये शिरले. त्यांच्या धक्काबुक्कीमध्ये त्यांनी माझ्याकडून तो मोबाईल चोरून घेऊन गेला. सत्या म्हणतो, एवढं सगळं झालं आणि ते फक्त मोबाईल चोरून घेऊन गेलेत. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, अरे सत्या, मी तेच तर सांगत आहे ना तुला, ते गुंड तात्यासाहेबांनी पाठवले होते आणि त्यामध्ये मुकादमचा तो जबाब होता आणि ते मिटवण्यासाठीच त्यांनी माझा मोबाईल चोरून घेऊन गेला. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हे बघा वाघमारे, तुम्ही ना जरा शांत व्हा, मला माहिती आहे तुम्ही काही खाल्लं नसेल, मी पहिल्यांदा तुमच्यासाठी काहीतरी खायला आणतो. तेव्हा आता मंजू म्हणते, सत्या, मला भुका नाही आहेत, पहिलं मी तुला सांगते ना ते ऐक, मी खरं सांगत आहे, ते गुंड ना तात्यासाहेबांनीच पाठवले होते, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा आता सत्या एकदम चिडून जातो, काय तुमचं मगाचपासून तात्यासाहेब तात्यासाहेब लावले, तुम्ही मुद्दामूनच त्यांच्यावर आरोप करताय, आता ना तुमचं जास्त झालं. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, अरे सत्या, मी मुद्दामून का करू, जे आहे ते आहे ना. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तुमच्याकडे काहीच पुरावा नसतो आणि तुम्ही आरोप करता आणि नंतर त्यांची जाऊन माफी मागता, पण आता तसं व्हायला नको. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मी खोटं का बोलू सांग, आणि तुला पुरावाच पाहिजे ना, मग आपण उद्या मुकदमच्या घरीच जायचं आणि तेव्हाच तुला समजेल, त्यांच्या तोंडूनच तुला समजेल की या सगळ्याच्या पाठीमागे तात्यासाहेबच आहेत म्हणून. तेव्हा आता सत्या म्हणतो, बरं ठीक आहे वाघमारे, तुम्ही म्हणताय तसं करूया, पण एक लक्षात ठेवा, जर तसं काही झालं नाही तर तुमच्याकडे काहीच पुरावा नसेल तर तुम्ही आता हा विषय तुमच्या डोक्यातून कायमचाच काढून टाकायचा, बरं का. असं म्हटल्यानंतर मंजू म्हणते, बरं ठीक आहे सत्या. आता सकाळ झालेली असते, दोघेजण आवरून एकमेकांच्या कामाला जाणार असतात आणि तेवढ्यातच आता सत्या म्हणू लागतो, हे बघा वाघमारे, तुम्ही ना नाश्ता करा आणि तुम्ही निघून जा, मला ना थोडं काम आहे, मला जायचं आहे. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, पण तुला लक्षात आहे ना मुकादमच्या घरी जायचं आहे आपण. तेव्हा आता सत्या म्हणतो, हो मला लक्षात आहे, पण मला आत्ता अर्जंट काम आहे, मला जायचं आहे. मंजू म्हणते, बरं ठीक आहे, एक काम कर, मला ना तुझा फोन दे, माझा फोन नाही आहे आणि मला ना भारती मावशीला कॉल करायचा आहे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अहो माझ्याकडे पण माझा मोबाईल नाही आहे. तेव्हा आता मंजू विचारते, काय झालं, तुझा मोबाईल कुठे आहे? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, मी तुला हे सगळं नंतर सांगतो, मला ना आता उशीर होत आहे, मी जातो. तर इकडे मंजू विचारात पडते की आता सत्याने मोबाईल कुठे गमावला असेल. त्यानंतर पुढे आपण पाहतोय इकडे पंकज आता एका जागी उभा असतो, 4-5 माणसंसुद्धा तेथे असतात आणि तेवढ्यातच आता सत्याची आणि बलमाची तेथे एंट्री होते. सत्या आता जोरात ओरडतो आणि पळत पळत जाऊन तो आता पंकजवर तुटून पडतो. आता बलमा आणि सत्या पंकजची धो धो धुलाई करू लागतात. सत्या म्हणत असतो, केलीस ना बेमानी, आम्हाला का तू तिथे बंद करून ठेवलं होतं, खरं खरं सांग, असं म्हणून ती आता जोरात त्या पंकजची धुलाई करत असतात. आणि तेव्हा पंकज म्हणत असतो की सांगतो सांगतो. सत्या म्हणतो की तात्यासाहेबांचं उगाच नाव घेऊन आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत होतास ना, असं म्हणून आणि धुलाई करू लागतात. तेवढ्यातच आता आपण पाहतो मागून एक गाडी येते आणि गाडीमधून तात्यासाहेब उतरतात आणि तात्यासाहेब आता ते पंकजला सत्याने बलमा मारत असतात, त्यांच्यामध्ये जातात आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतात आणि सत्याचा एकदम हात तात्यासाहेबांच्या गालावर पडतो का सत्याची कानाखाली तात्यासाहेबांना लागते. आता मग एकदम सत्याचं लक्ष आता तात्यासाहेबांकडे जातं. तात्यासाहेब एकटक आता सत्याकडे पाहत असतात. आता सत्या पण भानावर आलेला असतो आणि त्याला आता वाटतं की त्याच्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे, कारण त्याने तात्यावर हात उचललेला असतो. नकळत त्याच्या हातून घडलेलं असतं, पण तो आता खूपच घाबरलेला असतो. आता मंजू पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. ती विचार करते, माझा मोबाईल तर त्या गुंडाने चोरून घेऊन गेला. याआधी आता ना सगळ्यात पहिला याची FIR तयार करते. जर ही लढाई कायद्याने लढावी लागली तर त्यासाठी हे उपयोगी पडेल, असं म्हणून ती आता FIR लिहित असते. तेवढ्यातच तेथे भारती मावशी आलेली असते. भारती मावशी आता म्हणू लागते की काय गं मंजू, एवढा का तुला उशीर झाला आणि कसली FIR लिहित आहेस? तेव्हा आता मंजूने जे जे रात्रभर घडलेलं असतं तो सगळा प्रकार आता ती भारती मावशीला सांगते. तेव्हा भारती मावशी आता म्हणत असते, बरं तुझा मोबाईलच गेला आहे ना, मोबाईलच चोरला ना चोरट्यांनी, मग सोड, मोबाईल मिळेल, तू ना काहीच काळजी करू नकोस. तेव्हा आता वाघमारे मंजू म्हणू लागते, अहो भारती मावशी, त्या मोबाईलमध्ये मुकादमने तात्यांच्या विरोधात, तात्यासाहेबांच्या विरोधात दिलेला जबाब होता आणि तो मिटवण्यासाठीच तात्यासाहेबांनीच गुंड पाठवले असणार आहेत, त्यांनीच माझा मोबाईल घेऊन गेला आहे. आता असं म्हटल्यानंतर भारती म्हणू लागते, मग तुझ्याकडे तो video होता ना, मग तू मला तर सेंड करायचं ना, एवढं तू कशी काय गाफील राहिलीस? आता असं म्हटल्यानंतर मंजू म्हणते, अहो ते माझ्या लक्षात आलं नाही आणि मला काय माहीत होते की तात्यासाहेबांचे हात एवढे पसरले आहेत, ते गुंड पाठवून माझाच मोबाईल चोरतील असं मला जरासुद्धा वाटलं नव्हतं. बरं ठीक आहे. आता भारती म्हणत असते आणि तेवढ्यातच पाहतो आता तिथे पप्या शेठ आलेला असतो. मंजू आता म्हणू लागते की पप्या, माझं ना तुझ्याकडे एक काम आहे, माझा तो मोबाईल आहे ना तो हरवला आहे. तेव्हा आता पप्या म्हणू लागतो, बरं थांब, कोणी चोरला आहे ते मी बघतोच, असं म्हणून आता पप्या त्याच्या चोर दोस्तांना फोन लावतो आणि विचारू लागतो की काल तुम्ही कोणा पोलिसांचा मोबाईल वगैरे चोरला होता का? आता असं म्हटल्यानंतर तिकडून पण नाही असं म्हणतात. मग पप्या आता म्हणतो की नाही गं मंजू दीदी, कोणालाच काहीच माहिती नाही आहे.
तर आता इकडे मंजू आता विचारामध्ये पडते की आता पुढे काय करायचं. त्यानंतर इकडे आपण पाहतो, इकडे सत्या आता तात्यासाहेबांना म्हणत असतो की तात्यासाहेब, मला ना माफ करा, तुम्ही एकदमच आला आणि माझा हात तुमच्यावर उठला, माझं लक्ष नव्हतं, प्लीज मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणत असतो, माझा चेहरा तुला एवढाही आवडत नाही आहे की मी आलेलंसुद्धा तुला दिसलं नाही, इतके परके झालो का आम्ही, कुठे आम्ही कमी पडलो तेच मला कळत नाही आहे. सत्या आता म्हणू लागतो की तात्यासाहेब मला माफ करा, माझ्या हातून चुकून घडलं हे, मला प्लीज माफ करा. तर इकडे सत्या आता एकदम खाली बसतो आणि तात्याच्या पाया पडू लागतो. बलमा पण खाली बसतो आणि म्हणू लागतो की तात्यासाहेब, त्याच्याकडून चुकून घडले हे आणि तुम्हाला पण माहिती आहे की तुमचा किती तो आवडत आहे, प्लीज त्याला माफ करा. तेव्हा आता तात्यासाहेब काहीच बोलत नाही आणि रागाने तो तिथून निघून जातो. तर इकडे सत्या पण आता तात्यासाहेबांच्या मागे मागे तो रडत रडत गार्डनमध्ये येतो. तात्यासाहेब आता गार्डनमध्ये येऊन खुर्चीवरती बसलेले असतात. सत्या आता जातो आणि तात्याच्या पाया पडतो आणि म्हणू लागतो की तात्यासाहेब, खरंच चुकलं, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माफ करा. तात्यासाहेब रागाच्या भरात मी हे आज किती मोठं पाप करून घेतलं आहे सत्या आता म्हणत असतो. सत्या, तात्यासाहेब मला ना तुम्ही शिक्षा द्या, मला शिक्षा मिळायलाच हवी. तात्यासाहेब म्हणतो, शिक्षा तुला नाही मला मिळायला हवी. मी ज्याला राजकीय वारसदार मानलं होतं, ज्याला पक्षाचं भविष्य मानलं होतं, त्यानेच माझ्यावर हात उचलावा. सत्या आता तात्यासाहेब तुम्ही ना उगाच गैरसमज करून घेऊ नका, खरं तर माझी चूक आहे, मला ना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणून सत्या आता त्याचा हात टेबलावरती बडवू लागतो. तो जोरात बडवत असतो, बडवत असतो. तेव्हा आता तात्यासाहेब म्हणतो की बास. आता तात्यासाहेब म्हणू लागतो की नको, तू उगाच स्वतःला शिक्षा करून घेऊ नकोस, शिक्षा तर मला मिळायला हवी. एक पक्ष संघटक, एक आमदार, एक मंत्री, एक राजकीय नेता, एक बाप म्हणून मीच कमी पडलोय आणि त्यामुळेच आज मला हा दिवस बघायला मिळत आहे. मला ना माफ कर. आता या सगळ्यावर एकच उपाय आहे, मी राजकारणातूनच संन्यास घेणार आहे. आता असं म्हटल्यानंतर तर सत्या आता म्हणू लागतो की तात्यासाहेब तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही जर असं केला तर आम्ही कोणाकडे बघून काम करायचं, तुम्ही प्लीज असं काही बोलू नका. तेव्हा आता तात्यासाहेब एकदम रागाने उठतो आणि तिथून त्यांचं काहीच ऐकत नाही आणि तो निघून जातो. तर इकडे सत्या आता जोरजोरात रडत असतो, तात्यासाहेब तात्यासाहेब म्हणून ओरडत असतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहतोय आता एका ठिकाणी तात्यासाहेब उभे असतात आणि तिथे मंजू आलेली असते. मंजू आता तात्यासाहेबांच्या पुढे जाते आणि म्हणू लागते की तात्यासाहेब, तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे.
नाही हा तुमचा चेहरा मी सगळ्यांसमोर आणला ना तर माझं नाव पण कॉन्स्टेबल मंजू नाही आहे. तेव्हा आता तात्यासाहेब एकदम रागाने म्हणतो, बघूया तू काय करू शकतेस, कोणाचा पापाचा घडा भरला आहे बघूयाच, तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीस असं म्हणून तात्यासाहेब तिथून निघून जातात. तर इकडे मंजू त्यांच्याकडेच रागाने बघत असते. तर मित्रांनो, येणारे पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत. आता आपण मालिकेच्या अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहे. मंजू आता तात्यासाहेबांच्या विरोधात कशी पुरावे गोळा करते आणि तात्यासाहेबांचा खरा चेहरा सत्यासमोर कशी काय आणते आणि सत्या खरोखरच मंजूची साथ देईल का, ही सर्व आपल्याला येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला का? प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा तुमचं काय मत आहे.